नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या थेट संवादामध्ये. आपल्याला सर्वांना माहिती आहे, नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे सेक्टर 48 seawoods या ठिकाणी palanaghar construct करण्यात आलं होतं, उभारण्यात आलेलं आहे आणि त्या palanaghar आता ते चालवण्यासाठीची निविदा नवी मुंबई महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाने काढलेली आहे. परंतु त्याच्यामध्ये काही आक्षेपार्ह नियमावली किंवा अटीशर्ती ठेवण्यात आलेल्या आहे. त्या अटीशर्तीच्या बाबतीत स्थानिक लोकप्रतिनिधी आणि स्थानिक भारतीय जनता पार्टीचे आमदार विशालजी डोळस जे सीवूड्सचे प्रतिनिधित्व करतात, त्यांचा एक्झॅक्टली काय आक्षेप आहे, त्या आक्षेपासंदर्भात किंवा त्या अटीशर्ती संदर्भात काय आक्षेप आहे ते आपण जाणून घेणार आहोत. विशालजी, तुम्ही खूप प्रयत्न केल्यानंतर हे आता कन्स्ट्रक्शन झालं palanagharaचं. तुमचा एरिया जो आहे MIG LIGWC area आहे, त्या ठिकाणी खूप लोक, महिला ज्या आहेत आणि पुरुषसुद्धा फॅमिलीमधले कामाला जातात. मग त्या बालकांचा किंवा मुलांचा 6 महिने ते 15 वर्ष वयोगट जो आहे त्या मुला मुलींना कुठे ठेवायचं किंवा त्याचा सांभाळ कसा करणार या संदर्भात खूप मोठा एक विषय होता, पर्याय मिळत होता. त्याच्यामुळे palanaghar उभारण्यात आलेला आहे तुमच्या सीवूड्समध्ये आणि ते palanaghar कार्यान्वित करण्यासाठी आता नवी मुंबई महानगरपालिकेने याच्या एक निविदा काढलेली आहे. त्या निविदामध्ये काय अटी शर्ती आहेत ज्या आक्षेपार्ह आहे तुमचं असं म्हणणं आहे. एक्झॅक्टली काय त्या अटी शर्ती याच्यावर तुम्हाला आक्षेप आहे?
महानगरपालिकेने जी आत्ताच खूप वर्षांपासून प्रलंबित जे palanaghar आहे, डे केअर सेंटर आहे, ते कार्यान्वित करण्याकरता आत्ताच एक प्रस्ताव, एक निविदा त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. त्या निविदेमध्ये त्यांनी अशी अट टाकलेली आहे किंवा ज्यांना हे टेंडर लागेल किंवा जे हे चालवायला घेतील, जी संस्था चालवायला घेईल त्यांनी त्या संस्थेने 8,000 रुपये त्या लाभार्थीकडनं, प्रत्येक लाभार्थीकडनं त्यांनी वसूल करायचे, त्याच्यावरती 10,000 रुपये डिपॉझिटसुद्धा त्यांनी द्यायचं आहे.
संस्था,
अशा प्रकारची एक प्रकारे अट आपण म्हणतो किंवा अशा प्रकारच्या स्वरूपाची अशी एक निविदा त्यांनी बनवलेली आहे जी अत्यंत चुकीची आहे. आणि खरं तर नवी मुंबई महानगरपालिकेने ही सुविधा ह्या विभागामध्ये जी सिडको कॉलनी आहे आमची, त्या ठिकाणी अल्प उत्पन्न गटातील लोकच राहतात त्या ठिकाणी, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि असं असताना जो प्रस्ताव बनवलेला आहे तो अभ्यास न करता बनवलेला प्रस्ताव आहे, ज्यामुळे हे कधीही त्या ठिकाणच्या लोकांना 8,000 रुपये भरून आपल्या मुलांना डे केअर सेंटरमध्ये पाठवणं शक्य होणार नाही. ज्यांचं इन्कम जास्त आहे, जे हाय इन्कम ग्रुपमध्ये येतात, HIGमध्ये येतात, त्यांच्यासाठी ही गोष्ट फिजिबल आहे. म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी जो प्रशासनाने प्रस्ताव बनवला, खूप त्यांनी विलंब केला आणि विलंब केल्यानंतर अशा स्वरूपाचा प्रस्ताव त्यांनी आणणं ही दुर्दैवाची बाब आहे. म्हणूनच आज अतिरिक्त आयुक्त आहेत असतील, त्यानंतर उपायुक्त असतील आणि ज्यांनी हा प्रस्ताव बनवलेला आहे म्हणजे समाज विकास विभागाचे अधिकारी असतील, ह्या तिघांशी समन्वय साधून कशा प्रकारे आपण जो प्रस्ताव बनवला तो चुकीचा आहे हे आपण त्यांना आज सांगितलं आणि त्याच्यामध्ये दुरुस्ती करावी आणि नव्याने प्रस्ताव आणावा, जेणेकरून सर्वसामान्याला आपल्या मुलांना त्या डे केअर सेंटरमध्ये ठेवता येईल. आणि म्हणून जर ते डे केअर सेंटर सुरू करायचं असेल, एकतर ते माफक दरात असावं किंवा नाममात्र दरामध्ये असावं, अशा प्रकारच्या सूचना किंवा अशा प्रकारची विनंती आज त्यांना मी केलेली आहे.
विशालजी, मला सांगा की तुमचा जो एरिया आहे, जो म्हणजे रेसिडेन्स आहे, जो क्षेत्र आहे, तुम्ही ज्या सीवूड क्षेत्राचं तुम्ही प्रतिनिधित्व करतात त्याच्यामध्ये lower income group, middle income group आणि EWS असे तीन कॅटेगरीमध्ये लोक आहे. हायर इन्कम ग्रुपमधले लोक थोडे पैसा असतो, मग ते एक केअरटेकर स्वतः घरामध्ये त्यांच्या बालकांसाठी ठेवू शकतात. ह्या सर्व गोष्टी आणि तुमचा जे एरियाचं बघितलं, क्षेत्राचं बघितलं, तुम्ही ज्या एरियाचं प्रतिनिधित्व करता तिथं तिथली कुटुंबीय व्यवस्था पाहिली तर हे लक्षात असून सुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेने अशा पद्धतीने पहिली गोष्ट तर त्यांनी एवढा विलंब केलेला आहे. तुम्ही खूप त्यासाठी फाईट पण केली, तुम्ही सातत्याने आंदोलनाचा इशाराही दिला, तुम्ही आंदोलन केलं पण होतं, त्याच्यानंतर सुद्धा हे पुन्हा एकदा विलंब करण्याचा प्रयत्न नाही का नवी मुंबई महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाकडून?
मला असं वाटतं की आता फक्त डे केअर सेंटर सुरू करावं यासाठी मागणी न करता या विभागामध्ये जे अधिकारी कार्यान्वित आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्याची वेळ आलेली आहे. एवढं संधी असताना, एवढा वेळ मिळाला असताना, कोविडमधला सुद्धा काळ त्यांना मिळाला, त्याच्यामध्ये त्यांनी कोणत्या प्रकारचं अभ्यास न करता, कोणत्या प्रकारचं रिसर्च न करता, कोणत्याही ठिकाणी भेट न देता अशा स्वरूपाचा प्रस्ताव आणणं ही दुर्दैवाची बाब आहे. प्रशासन सांगतंय की अमुक अमुक खर्च या ठिकाणी लागणार आहे, पण प्रशासनाला हे समजत नाही, म्हणजे समाज विकास विभाग मी सांगेल, जे कोणी अधिकारी सांगतायत त्यांना हे समजत नाही की आपण नवी मुंबई महानगरपालिकेचं काम करतोय, आपण कोणती खाजगी संस्था नाही किंवा आपण ठेकेदार नाही. जशा पद्धतीने आपण तो लाभ कोणत्या तरी कॉन्ट्रॅक्टरला व्हावा, त्याचा खर्च निघावा म्हणून त्याच्यासाठी आपण हे टेंडर करत नाहीये, तर आपल्या विभागातील जे आपल्या शहरातील नागरिक आहेत, आपल्या या सीवूड विभागातील नागरिक आहेत त्यांना त्याचा फायदा व्हावा. तिकडचा जो नोकर दार वर्ग आहे त्यांच्या घरात जे नवरा बायको काम करतात किंवा जे रस्त्यावरती काही ना काही विकून आपला त्या ठिकाणी उदरनिर्वाह करतात त्यांच्या मुलांना त्या ठिकाणी जाता येईल अशी तरी किमान त्या ठिकाणी सोय असावी या उद्देशाने मला आठवतंय मी महासभेमध्ये त्यावेळेस प्रस्ताव मांडला होता.
व्यवसाय करा.
तो भूखंड सिडकोकडून हस्तांतरित करून तो प्रस्ताव महासभेत मांडण्यापर्यंत या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी केल्या होत्या आणि तिकडच्या सर्वसामान्य कुटुंबासाठी हे डे केअर सुरू करावं अशा प्रकारची मागणी असताना अशा स्वरूपाचं प्रस्ताव येणं ही दुर्दैवाची बाब आहे आणि याला दोषी जे आहेत त्या ठिकाणी त्या समाज विकास विभागामध्ये जे कामचुकार लोक बसलेले आहेत हे सगळे आहेत. आणि मला असं वाटतं की आता ती वेळ आलेली आहे, सांगून समजत नसेल तर त्यांच्यावरती कारवाई होणं किमान हे अपेक्षित आहे.
धन्यवाद विशालजी. तर अशा प्रकारे सामान्य कुटुंबातील लहान पोरं जी 6 महिन्याची आहे किंवा 15 वर्षापर्यंतची जी आहेत त्यांना कुठेतरी डे केअर सेंटरमध्ये पाळणाघरामध्ये ठेवून नवी मुंबई महानगरपालिकेच्या या त्यांचे कुटुंबातले जे आईवडील आहेत ते का उदरनिर्वाहासाठी व्यवसाय किंवा नोकऱ्या जाऊ शकतील या संदर्भात असा उद्दिष्ट ठेवून माननीय विशालजी डोळस जे स्थानिक नगरसेवक आहेत त्या विभागाचे, त्यांनी हा प्रस्ताव मांडून हा सिडको करून सदर भूखंड हस्तांतरण करून त्याच्यावर पाळणाघर उभारून ही सर्व असं उद्दिष्ट ठेवून म्हणजे एक सेवाभावी उद्दिष्ट ठेवून हे पाळणाघर उभारण्यात आलं होतं. मात्र नवी मुंबई महानगरपालिकेचा जो समाज विकास विभाग आहे त्यांनी ऑलरेडी याला 4 वर्षाचा विलंब लावलेला आहे कार्यान्वित करण्यासाठी आणि त्यानंतरसुद्धा जर अशा प्रकारच्या अटी शर्तींच्या निविदा काढत असेल समाज विकास विभाग तर नक्कीच समाज विकास विभाग हा जनतेच्या विरोधातला आहे की काय असा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विशाल डोळस यांनी सांगितलेलं आहे, जर महानगरपालिकेने किंवा समाज विकास विभागाने पुन्हा त्याची पुनर्निविदा काढून सदर प्रतिबालक जे 8,000 किंवा कमीत कमी 8,000 किंवा जास्तीत जास्त 10,000 जो रेट्स हा त्यांनी फायनलाइज केलेल्या निविदेमध्ये त्या संस्थेला जो संस्था लागेल त्या संस्था घेईल त्यांना चालवण्यासाठी त्यांना देण्यासाठी तो नाममात्र करावा, तो साधारणपणे 400-500 रुपये किंवा त्याच्यापेक्षाही कमी करावा अशी जी मागणी नाममात्र दराची मागणी विशालजी डोळस यांनी केली आहे ती नवी मुंबई महानगरपालिकेने आत्मसात करावी, स्वीकारावी. अन्यथा विशालजी डोळस येणाऱ्या दिवसामध्ये समाज विकास विभागाच्या विरोधामध्ये मोठं आंदोलन करतील असा अप्रत्यक्ष इशारा विशाल डोळस यांनी दिलेला आहे. धन्यवाद.